नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण झणझणीत पिठलं भाकरी बनवूया. बघा, आता इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे. आपण तेल घालून घेऊया. 2 पळ्या तेल घालते मी. मोहरी घालूया, जिरे, कांदा, लसूण घालूया. आता कांदा लाल झालेला आहे, तिखट घालून घेऊया, हळद घालून घेऊया, थोडासा हिंग, पाणी घालूया. अजून थोडंसं पाणी घालूया. मीठ घालून घेऊया चवीनुसार. छान असं 2-1 मिनटं उकळू देऊया. बघा, पिठल्याचं डाळीचं पीठ मी इथं टाकून घेते. छान असं आपण आता हलवून घेऊया. याला घोटून पिठलं म्हणतात. थोडंसं धुवून पाणी घालून घेऊया. कोथिंबीर घालू. बघा, असं थोडा वेळ आता 2-1 मिनटं शिजू देऊया. बघा, आता आपले 2-3 मिनटं झालेले आहे. आपण आता झाकण ठेवून देऊया पिठल्यावर. बघा, इथे आता तवा गरम करायला ठेवला आहे. आता आपण भाकरी बनवून घेऊया. मीठ घालते. आता आपण भाकरीसाठी पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालू. छान असं मळून घेऊया.
थापून घेऊया. बघा, आता आपण तव्यावर भाकर टाकू. वरतून पाणी लावून घेऊ. उलटून घेऊ, उलटून घेऊ. बघा, आपली आता खालची बाजू झालेली आहे, भाजून घेऊ आपण. बघा, काढून घेऊ. बघा, दुसरी पण करून घेतली मी, पाणी लावून घेते, उलटून घेऊ. बघा, खालच्या बाजूने झालेली आहे, भाजून घेऊया. बघ, अशा सर्व भाकरी आता आपण बनवून घेऊया. बघा, इथं माझ्या सर्व भाकरी तयार झालेल्या आहे. बघा, इथं मी लाल मिरच्या 1 तास भिजत घातल्या आहे. आता आपण लाल मिरच्याची चटणी बनवूया. बघा, आता मिरच्या भिजत घातलेल्या आहे, मिक्सरला वाटून घ्यायची आहे आपल्याला. लसूण घालूया, चवीनुसार मीठ. ठेशाला जरा मीठ जास्तच लागतं. ठेसा. बघा, आपण ही लाल मिरच्याची चटणी अशी वाटून घेतलेली आहे. बघा, आपण आहे ना थोडं थोडं तेल घालूया. आता हे पण पिठल्यावर गरम तेल घातलेलं आहे आणि हा लाल मिरची चटणी जी बनवली आहे त्याच्यावर पण आपण असं तेल घालून घेऊया. बघा, गावाच्या पद्धतीने चटणी, भाकरी, पिठलं, कांदा, लोणचं कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.